शांतिदूत प्रतिष्ठान नांदेड सोळावा बौद्ध सामूहिक मंगल परिणय सोहळा. काळ झपाट्याने बदलतोय. काळाप्रमाणे माणसाचे विचार बदलणे जरुरीचे आहे. इतर समाजाप्रमाणे बौद्ध समाजाला सामूहिक विवाह मेळावे घेणे सध्याच्या महागाईच्या काळात अतिशय गरजेचं आहे. कर्जबाजारी झाले तरी विवाह हा घरीच झाला पाहिजे अशी सामान्य व्यक्तीची सुद्धा इच्छा असते. परंतु मेळाव्यामध्ये समाज एकत्र येतो, विचाराचे मंथन चालू राहते, समाज प्रबोधन बरोबर हुंडा देणगी यावर नियंत्रण होऊ शकते. त्याचबरोबर पोटजाती तोडण्याची, समाज जोडण्याची संकल्पना अंमलात येते.
पेपरवाले, फोटोवाले या एक बाजूला सगळ्यांसाठी.
कमीत कमी खर्चात, कमीत कमी वेळात सामूहिक विवाह मेळावा होत असतो.
राव बोराडे यांची कन्या सोनाली बोराडे यांच्याशी संपन्न होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मनोमन इच्छा होती, ती पूर्ण करून अशा समाज कार्यामध्ये तन्मनधनाने सहभागी होणे म्हणजेच बाबासाहेबांच्या विचारांना खरी आदरांजली अर्पण होईल.
आयुष्यमान प्रकाश पैकराव राहणार मार मारणेगाव यांचे चिरंजीव आयुष्यमान फलावती उपास उपासिका सिंधी घाणेकर या नरे यांचा शर्मा तथा विद्या विठ्ठल.
याच विचारांना
एक सूचना आहे, शांतता पाळा, तशीच शांतता पाळा, थोडस आड येऊ नका.
पुढे ठेवून शांतिदूत प्रतिष्ठान गत सोळा वर्षापासून बौद्ध सामूहिक मंगल परिणय सोहळा घेत असतो.
तेव्हा मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतोय, आपण सगळ्यांनी नंतर फोटो काढणार आहात. तेव्हा आदरणीय आमदार साहेब या सोहळ्याला
एम वाघमारे उपाध्यक्ष, एस टी पंडित स्वागत अध्यक्ष, अशोक गोडबोले संघटक, सुभाष काटकांबळे सचिव, टी डी भालेराव सहसचिव, शुद्धधन मांजरमकर कोषाध्यक्ष, एम पी गायकवाड सहकोषाध्यक्ष, advocate M G Badalgaonkar, G G Kolte, Pandurang Garje, G B Sonkamble, Prashant Kolte, Suresh Vyavahare, D N Godne, Janardan Jamdade, Uttam Bhandare, Shivaji Sawate, Shivaji Sonkamble, Nilesh Jondhale, D P Gaikwad, Shilratna Chaware, Shankar Kawale, S S Bhandare, Ram Godne, Ram Atarte, Milind Godne, Nagesh Gaikwad, Padmakar Sonkamble, Vijay Godbole, Bapurao Maske, Kiran Sadavarte, Raju Kadam, Prasenjit Gaikwad, Baban Mahagade, Prashik Gaikwad, Bhagwan Gaikwad, Ramesh Kamble, Sahebrao Jamdade, Rahul Jamdade, Buddhabhushan Bhandare, Amardeep Godne, Sachin Jogdand, Akshay Manjramkar, Praful Gaikwad, Vishwadeep Bhandare, Shyamsundar Chittewar, Pratik Patange, Raju Ratnaparkhe, Suhas Kanthale, Omkar Pawde, Sachin Dolas, Bhimanand Yedke, Vijay Gaikwad, Vijay Kadam, Nitin Pandit, Prajwal Kadam, Prashant Gajbhare, Subhash Nahare, Ravi Sonparkhe, Rajratna Vyavahare, Kamalakar Gaikwad, Sachin Suryavanshi, Raju Waghmare, Sambhaji Vyavahare, Balaji Chaurande यांच्यासह सामूहिक मंगल परिणय संयोजन समितीने अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडले.
उद्घाटना प्रसंगी आदरणीय doctor S P तसेच आदरणीय DYSP यांना त्यांनी Tathagata भगवान गौतम Buddha Bodhisattva doctor Arvind Raibonde DYSP हे या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध Bodhisattva doctor Babasaheb Ambedkar माता Rakhumai यांच्या प्रतिमेला अभिवादन करत आहेत. तसेच त्या ठिकाणी असलेली अगरबत्ती व मेणबत्ती प्रज्वलित करून ते अभिवादन करत आहेत. culture असोसिएटचे doctor Vijaykumar Mahule.
अनुग्रहं कत्वा शीलं देतमे भन्ते तीसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा।
यमहं वदाते भगवतो अरहतो बुद्धं शरणं गच्छामि।
पन्नो भगवतो सावक संघो. त्या भिक्खू संघाचं आगमन होतंय. भगवतो सावक संघो आहुनीयो पाहुनीयो दक्खनीयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाति. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो स्वामीपटिपन्नो भगवतो यदिदं चत्तारि संघो आहुनेयो पाहुनेयो अंजलि करणीयो चत्तारि.
या ठिकाणी आदरणीय डॉक्टर एस पी गायकवाड.
यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण डॉक्टर महाउपासक एस पी गायकवाड साहेबांची.
हॅलो, गाणं बंद करा. गाणं बंद करा. मान्यवरांकडून कर्तव्य म्हणून घेतल्या जाते, कर्तव्य म्हणून घ्यावं. सामूहिक धारकांसोबत कर्तव्य म्हणावे.
भगवान बुद्ध, चला मी म्हणतो तसं म्हणा. भगवान बुद्ध.
तनुजं बोधिचेतिया नमामि वंदामि चेतियं सब्बं सब्बठानेषु पति.
इंजिनियर अशोकजी गायकवाड, इंजिनियर जी एस गायकवाड या बांधव.
आणि या नवदाम्पत्यांना शांतिदूत प्रतिष्ठानच्या वतीनं दिलं जाणारं विवाहाचं प्रमाणपत्र या ठिकाणी वितरण. कृपया ज्यांची नावं घेतली त्यांनी वरी जायचं आहे, बाकी कुणी जाऊ नये अशी विनंती. विवाह
यांचा विश्वास संपादन करेल. जय भीम.
गुडघ्यावर इकडे तोंड करून बसा.
आहे तर स्वयंसेवीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करण्यात येते.
फोटो घ्या इथे,
चला वर
थोडा इकडे येऊ दे. भगवान इकडे.
इकडे बघा सगळेजण.
वर उभे असलेल्या सर्व प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे.
काका, तुम्ही थोडं मागे सरका.
माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होईल. त्यानंतर बाप माणूस जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक या ठिकाणी आमदार साहेबांना या ठिकाणी भेट देण्यात येत आहे. ते या भेट नांदेड वडाळा महानगरपालिकेचे.
दाभड येथे शांतिदूत प्रतिष्ठान नांदेड सोळावा सामूहिक मंगल परिणय सोहळा या निमित्ताने
थांबा थांबा.
या कार्यक्रमाला उपस्थिती, या कार्यक्रमाचे आयोजक आमचे काका गायकवाड काका, तसेच सर्व उपासक उपासिका, सर्व ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी आणि आपण या मंगल परिणय जमलेले सर्व मित्रमंडळी, सर्वांना जय महाराज करतो, जय भीम करतो. आज जे सोळावा सामूहिक विवाह आहे दाभड येथे आमचे एस पी गायकवाड काका दरवर्षीप्रमाणे त्यांचे सर्व शिष्टमंडळ त्यांच्या सर्वांच्या मा त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सामूहिक विवाह आज सोळा वर्षापासून इथं घेत आहेत. आणि सामूहिक विवाह घेणं म्हणजे गोरगरिबासाठी परवडणारी गोष्ट आहे. आणि सामूहिक विवाह मागच्या वेळेस मी सुद्धा सामूहिक विवाह लोक मंगल परिणय आयोजित केला होता मागच्या वर्षामध्ये. आणि ही परिस्थिती गरीब परिस्थिती असती, गरीब त्याच्यातून जे खर्चा लागतो ते खर्चा वाचण्यासाठी ह्या सामूहिक विवाहामध्ये सामील होतात. त्याच्याबद्दल मी वर आणि वधू उपासक उपासिका यांना मी येणाऱ्या आयुष्यामध्ये आरोग्य चांगलं राहण्यासाठी, दोघांचं बी सुख समृद्धी राहण्यासाठी माझ्याकडून, माझ्या मतदारसंघाकडून मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि असाच एक सामूहिक विवाह दरवर्षीप्रमाणे आयोजित करत राहो. मी शंभर टक्के यांच्या पाठीशी आहे सहकार करण्यासाठी. या निमित्ताने सांगतो. सर्वांना जय भीम करतो, जय महाराष्ट्र.